नमस्कार, माझं नाव पटेल अझहर आणि मी खूप म्हणजे खूप दिवसापासून माझं चाललं होतं की मला ड्रायव्हिंग क्लास जॉईन करायचे. तर मी सर्च केलं आणि श्री गणेश मोटर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये मी जेव्हा गेलो, सगळं बघितलं, त्यांची फॅसिलिटीज, त्यांची सगळं प्रॅक्टिकल ट्रेनिंग वगैरे सगळं, तर ते मला खूप आवडलं. आणि मग <clears throat> जेव्हा मी जॉईन केलं, मला पहिले 4-5 दिवस त्यांनी मला सिम्युलेटरद्वारे जी ट्रेनिंग दिली ती खूप चांगली होती. त्यामध्ये माझा कॉन्फिडन्स खूप वाढला आणि मग जेव्हा प्रॅक्टिकल मी कारमध्ये बसलो तेव्हा मला काही अडचण नाही आली. मी एकदम स्मूथली कार ड्राईव्ह केली आणि आता माझं कंप्लीट होत आलं आहे आणि आता मी आठचा आकडा आणि रिवर्स हे सगळं परफेक्ट करतो आहे. मला काहीच अडचण येत नाही आहे. आणि बाकीच्यांचे मग थेरी लेक्चर, जे प्रॅक्टिकल्स वगैरे असतात ते खूप छान आहेत आणि जे दळवी सर आहेत त्यांचं पण मार्गदर्शन खूप चांगलं आहे. स्टाफ वगैरे सगळं एकदम परफेक्ट आहे सगळं, म्हणजे सगळं प्रॉपर ट्रेनिंग देतात. त्यामुळे मला एकदम प्रॉपर मला शिकायला भेटलं सगळं आणि मी एकदम परफेक्ट झालो आहे आता. Okay, thank you. झालं सर.